कोचाळे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला असून सकाळी शाळेतील मुलींनी ढोलाच्या तालावर लेझिम खेळत गावातून प्रभात फेरी काढली. मुलांनी देशभक्तीपर घोषणांनी आसमंत दुमदुमून सोडला. शाळेत आल्यानंतर मुलींनी संदेसे आते है या गाण्यावर अप्रतिम लेझिम नृत्य सादर करत उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमासाठी यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून sales tax assistant commissioner Powankar साहेब सपत्नीक उपस्थित होते. तसेच गावचे सुपुत्र सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर अशोक कांबडी साहेब उपस्थित होते. ग्रामीण भागातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील मुलांनी केलेल्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषणे ऐकून पाहुणे भारावून गेले. जिल्हा परिषद शाळेचे माजी विद्यार्थी जे इयत्ता दहावी आणि बारावीला पहिल्या दुसऱ्या क्रमांकांनी चमकले अशा विद्यार्थ्यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. सकाळी शाळेत विद्यार्थी आणि पालकांच्या उपस्थितीत तंबाखू आणि व्यसनमुक्तीची शपथही घेण्यात आली. मुख्याध्यापक दिनकर फसाळे यांनी शाळेची यशोगाथा पालकांसमोर मांडताना I S O शाळा ते मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात तालुका स्तरावर प्रथम क्रमांकापर्यंत मजल मारताना ग्रामस्थ, पालक, स्पार्क फाउंडेशन, लक्ष फाउंडेशन सारख्या विविध सामाजिक संस्थांनी केलेल्या शाळेला मदतीबद्दल त्यांचेही आभार मानले.
संदेसे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेसे आते हैं, हमें तड़पाते हैं, जो चिट्ठी आती है वो पूछे जाती है कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सौरभ कांबडी, पालघर.